नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण बेसनचा ढोकळाही बनवतो, त्याचबरोबर आपण डाळ तांदळाचा सुद्धा ढोकळा बनवतो. पण आज आपण बनवणार अगदी मऊ लुसलुशीत असा जाळीदार असा तो म्हणजे तांदळाचा ढोकळा. तर चला जास्त काही आणखी न बोलता या रेसिपीला सुरुवात करायची. एखादं भांडं घ्यायचं आणि आपण त्याच्यामध्ये घालायचे एक वाटी घालायचे तांदूळ. तांदूळ स्वच्छ निवडून त्याला अगदी दोन चार पाण्याने अगदी चांगले धुवून घ्यायचे आणि अशा प्रकारे धुतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालायचे पाणी आणि त्याला अगदी पाच सहा तासासाठी आपण भिजवून ठेवायचे. आणि हे तांदूळ आता भिजले गेलेत तर एखादी वाटी घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपण घेणार आहोत पोहे. पोहे आपण घेणार आहोत अर्धी वाटी, पण मात्र हे पोहे आता भिजवायचे नाही. जेव्हा आपण ढोकळा करणार असतो त्याच्या अगोदर वीस मिनिटं अगोदर भिजवायचे. तर इथे मी तांदूळ आणि पोहे अगदी भिजले गेलेत. तांदळाला पन पाच सहा मिनिट पाच सहा तास झालेले आहेत आणि त्याचबरोबर पंधरा वीस मिनिटं अगोदर पोहे भिजवले. तांदूळ भिजलेत की नाही कसं कळतं, एखादा दाणा उचलला तर तो तुटत असेल म्हणजे तांदूळ छान भिजले गेले. आता एक ते तुम्हाला आणखीन एक सांगते, जर तुम्हाला झटपट करायचा असेल ढोकळा तर काय करायचं, तांदूळ आणि पोहे एकत्र स्वच्छ धुवायचे आणि भिजवायचे, पण भिजवताना मात्र चांगलं गरम पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आणि एक तास त्याला अशा प्रकारे गरम पाणी टाकून भिजवून ठेवायचे. आणि नंतर पाणी काढून ज्या पद्धतीने तुम्हाला आता मी ढोकळा करायला दाखवणार त्याच पद्धतीने मात्र ढोकळा करायचा. आणि जर तुम्हाला तसं करायचं नसेल तर ज्या पद्धतीने तुम्हाला आता मी दाखवते त्या पद्धतीने करा, जसं तुम्हाला सोयीस्कर वाटतं त्या पद्धतीने. पोहे पहा अगदी छान असे आपले चांगले भिजले गेलेले आहेत, म्हणजे आपल्याला ते वाटायलाही अगदीच काही त्रास होणार नाही. आता तांदूळही भिजले, पोहे झाले तर आपण तांदळाचं पाणी काढून घ्यायचं आणि त्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. आता तांदूळ सगळे टाकल्यानंतर पोहे सुद्धा आहेत ना ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकायचे. जरासं पाणी टाकायचं आणि ह्याला आपण वाटून घ्यायचं. आणि त्यानंतर वाटल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचे आपण अर्धी वाटी असं दही. दही टाकून पुन्हा त्याला वाटून घ्यायचे, मात्र पाणी तेव्हा टाकायचं नाही. आणि अशा प्रकारे वाटल्यानंतर अशा प्रकारची ही पेस्ट रेडी झाली पाहिजे. अशा प्रकारची पेस्ट रेडी झाली की सगळी आपण त्याला काढून घ्यायची एका भांड्यामध्ये. आणि काढल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये कधी आपण वाटतो त्याच्यामध्ये थोडंसं तरी मिश्रण ते राहतंच, मग त्याच्यामध्ये जरासं पाणी घालायचे आपण दोन तीन चमचे आणि ते सगळं मिश्रण तेही सुद्धा आपण काढून घ्यायचे. काढल्यानंतर मिश्रण आपण चांगलं अगदी व्यवस्थित ढवळून घ्यायचे आणि ढवळल्यानंतर त्याला चांगली बाइंडिंग यावी या ढोकळ्याला म्हणून काय करायचं, अर्धी वाटी घालायचे रवा, त्याचबरोबर हिरवी मिरची आल्याची पेस्ट घालायची आणि त्याचबरोबर जरासं चवीपुरतं मीठ आणि नंतर घालायचे तेल. आता हे सगळं घातलं की नंतर पुन्हा आपण हे सगळं मिश्रण चांगलं अगदी ढवळून घ्यायचं. चांगलं ढवळून घेतल्यानंतर आता आपल्याला रवा घातलाय म्हणजे ह्याला अगदी आपल्याला थोडा टाइम द्यावाच लागेल. तर काय करायचं, सगळं ढवळल्यानंतर ह्याला अगदी पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचंय. अगदी झाकून त्याला बाजूला ठेवून द्या. जोपर्यंत आपला रवा फुगून येतोय तोपर्यंत आपण एक चटणी बनवूया, ती पण खोबरं न वापरता. इथे मी शेंगदाणे भाजून वगैरे चांगल्या साली काढून घेतले, नाही साली काढल्या तरी चालेल. अर्धी वाटी घेतले. भाजकी चण्याची डाळ पाव वाटी घ्यायची, त्याचबरोबर घालायचे चवीपुरतं मीठ. नंतर आपण त्याच्यामध्ये घालायची जराशी साखर आणि जरासा चिंचेचा तुकडा घालायचा आहे, नसेल तर लिंबाचा तुकडा, लिंबू पिळून घाला. आणि त्याचबरोबर घालायचे हिरव्या मिरच्या आणि ही चटणी आपण वाटून घ्यायची. चटणी अगदी मस्त लागते, एकदा नक्की ट्राय करा. आणि त्याच्यावर देऊया मस्त खमंग अशी फोडणी. याच ठिकाणी मी इथे तेल गरम केले, त्याच्यामध्ये राई टाकायची, सुकी मिरची, त्याचबरोबर टाकायचे कढीपत्ता आणि जरासा हिंग. फोडणी त्याच्यावर घालून पटकन कधी झाकण ठेवायचं म्हणजे तो फोडणीचा सुवास त्याच्यामध्येच राहील. आता ही चटणी रेडी झाली. आता पूर्वतयारी म्हणजे फक्त आपण ताटाला तेल लावायचं आणि अगोदरच स्टीमर रेडी करायचं, पाणी उकळायला ठेवायचं. ही पूर्वतयारी ढोकळ्या अगोदर करायची. तेल ताटाला लावून घेतलेलं आहे आणि पहा आपलं मिश्रणी आपण आता पंधरा मिनिटं झालेली आहे आणि याची कन्सिस्टन्सी या पद्धतीने झाली पाहिजे. आता पाणी मात्र घालायचं नाही. इथे मी इनो घातलाय, त्याच्यावरती लिंबाचा जरासा रस घालायचा किंवा पाणी घातलं तरी चालेल, म्हणजे ते इनो ॲक्टिवेट होतो. सगळं मिश्रण चांगलं व्यवस्थित ढवळून घ्यायचंय आणि मात्र तुम्ही ते बेकिंग सोडासुद्धा घालू शकता, अर्धा चमचा बेकिंग सोडा घाला जर तुम्हाला इनो घालायचं नसेल तर. सगळं ढवळल्यानंतर त्या ताटामध्ये सगळं मिश्रण घालायचं, जितकं जमेल तितकंच घाला. जर मोठं ताट असेल तर पूर्ण तुमचं मिश्रण येईल. माझं जरा थोडंसं राहील आहे तर मी थोडंसं नंतर बाकीचं बाकीचं करून घेईन. कढईमध्ये पाणी चांगलं उकळल्याचे ढोकळा आपण त्याच्यामध्ये ठेवायचं आपलं हे मिश्रण आणि आता बारा तेरा मिनिटासाठी आपण त्याला झाकून ठेवून द्यायचं आहे. आता हे बघा, झाकल्यानंतर फक्त आराम द्यायचा त्याला. तेरा मिनिटं किंवा बारा मिनिटं झाले की पहा मस्त आपला ढोकळा झालेला आहे. कळत नसेल तर एखादा कुठलाही आपण अशा आपला काट्याचा चमचा घ्यायचा, त्याला त्याच्यामध्ये फुगून त्याच्यामध्ये घालायचा आणि पाहायचा की अगदी व्यवस्थित निघाला म्हणजे आपला ढोकळा चांगला झालेला आहे. त्याला थंड करायचा आहे, थंड केल्याशिवाय आपण त्याचे त्याला आपण कापायचे नाही. आता हे तुम्हाला पिवळं दिसत असेल ते काही नाहीये, ते हिरवी मिरची आणि आल्याची जी पेस्ट केली होती त्याचा थोडासा रंग त्याच्यावरती चढलेला आहे. आता हा ढोकळा आपण चांगला व्यवस्थित कापून घ्यायचा आहे बघा, आणि मात्र थंड करूनच कापा हां, म्हणजे व्यवस्थित आपला ढोकळा चांगला निघतो सुद्धा. आता जसे तुम्हाला मोठे लहान कसे कशा प्रकारे तुम्ही तुकडे करायचे बघा, मस्त असा ढोकळा व्यवस्थित निघतो, ताटाला कुठेही लागत नाही आणि जाळीदार सुद्धा, आणि अगदी तुम्हाला दिसतच असेल किती छान झालेला आहे ढोकळा. आता हे सगळे तुकडे आपण काढून घ्यायचे आणि त्याच्यावर मस्त अशी आपण फोडणी देऊया. फोडणी पात्रामध्ये तेल गरम केलं आहे, त्याच्यामध्ये राई टाकायची, त्याचबरोबर त्याच्यामध्ये टाकायचे आपण कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या अगदी पाच सहा किंवा चार पाच चांगला कापून मस्त टाका त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये टाकायची जराशी साखर, जास्त नाही, नाही टाकली तरी हरकत नाही. थोडंसं फोडणी झाल्यानंतर त्याला गॅस बंद करा आणि नंतर त्याच्यामध्ये टाकायचं की दोन चमचेचं पाणी टाकायचं आहे. अगोदर थोडं थोडंसं करून टाका, पटकन ते पाणी उडू लागतं कारण का फोडणी पात्र छोटं आहे.
आणि अशा प्रकारे टाकल्यानंतर पुन्हा जरासं पाणी टाकून मग हे असं फोडणी पात्र जरासं हलवायचं. आता ही फोडणी आपली रेडी झालेली आहे. मस्त अशी फोडणी झाली, पाणी चांगलं उकळलं गेले. आता जे आपण ढोकळा आपण ठेवलाय त्याच्यावरती ही फोडणी त्याच्यावरती घालायची. थोडंसं पाणी घातल्यामुळे काय होतं, तो आणखीन छान असा अगदी मस्त नरम आणखीन लागतो. अगोदरच तो नरम झालेलाच आहे, पण ह्या पद्धतीने आणि तुम्ही केलात ना तो आणखीन छान लागतो, जे आपण बेसनच्या ह्याच्यावरती करतो त्याच पद्धतीने. आता बघा आपण सगळं हे जी फोडणी त्याच्यावरती घातलेली आहे, अशा प्रकारे घातल्यानंतर तुम्हाला बघा, तुम्हाला मी तोडूनही दाखवते आपला ढोकळा किती मस्त झालेला आहे. तोडतानाच तुम्हाला कळत असेल की अगदी जाळीदार आणि मस्त लुसलुशीत असा झालेला आहे. तर नक्की ट्राय करा. चटणी रेडी आहे. तर तुम्हाला रेसिपी माझी कशी वाटते मला कॉमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.